चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ते नाही चांगल्या बोले कुहू.
तुम्ही स्पर्धा लावली का?
आता ते तुला ते हे कळलं का नाही?
कोणाचं?
ते पाकिस्तान भारताचं युद्ध आपलं चाललेलं ते.
पाकिस्तान आणि भारतात तुम्हाला सांगतो तात्या, त्या पाकिस्तान वाल्यांच्या तर आईचं मग अहो जात तोंड माझं कुणीकड. मला आहे ना त्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर नेऊन ठेवा. असे पोते भर गोटे जमा करून ठेवले ना मी, एका गोट्यात नाही आतंकवादी मारला एक तर नावाचा सध्या नाही गड्या.
मंगला ग मंगला ग मंगला ग मंगला, तुझ्यासाठी चंद्रावर मी बांधिल ग बागला ग बागला.
काय काय कोणी काय बोललं का?
नाही.
आबा काय बोलले का?
आबा कसले काय बोलतात ते?
अरे मग गावात कोणी काय बोललं का?
नाही हो.
अरे मग काय झाले काय, एवढा काय चेहरा पडलाय तुझा?
विमानाने जाऊन तिकडे काय बॉम्ब स्फोट केलं मग? अरे असलं बॉम्ब टाकलं तुला सांगतो, हे विमान उडव ते विमान उडव, आयो तुला सांगतो पाकडी एवढी घाबरली. अरे त्यांच्या ह्याच्यावरच काट उभं राहिलं.
गावात एक पाहुणा आलाय.
पाहुणा?
हा हा, आणि तो म्हणतोय सदाचं घर कुठे, सदाचं घर कुठे, सगळे फिरतोय.
माझा?
मला विचारलं शेवटी सदाचं घर कुठे.
माहिला पांडवा.
हा,
माझ्या तर समजा पाहुण्याला माझं घर माहितीये. बरं असा माझा कोणता पाहुणा ज्याला माझं घर नाही माहिती?
कसलंय?
लय गबाळे दिसायला, दिसायला तर इतकं घाण आहे, इतकं माकडासारखं दिसतंय. तोंडाचे दात एकदम असे पुढे, तोंडाच्या पहिलेच त्याचे दात पुढे येतात.
नाव काय त्याचं?
त्याचं नाव गुलाबराव.
आला शिट्ट्यांचा आवाज कानी ग बाई, गरम झाली हवा, ओढ पेरूची चोचीत धरून बघतोय राघू नवा, त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव, त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव. आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव, आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.